चला तर मंडळी, आज Suvarna's Kitchenमध्ये एक छान असा पदार्थ बनवला आहे जो लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. बघता क्षणी अगदी उचलून खावासा वाटेल. तुम्ही हा पदार्थ कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. आलू मटार रोल. तर हे रोल कसे करायचे, तर चला लवकरात लवकर रेसिपीला सुरुवात करूया. रोज रोज बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा येतोय ना, तर चला घरातल्याच पदार्थांपासून एकदम टेस्टी आणि क्रिस्पी पदार्थ बनवूया. इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले. बटाटे सुरुवातीला साळून घ्यायचे. बटाटा लाल पडू नये यासाठी गार पाण्यामध्ये ठेवायचा. सर्व बटाटे साळून घेतल्यानंतर आपल्याला याचे काप करायचे. बटाट्याच्या फोडी ना थोड्याशा मोठ्याच ठेवायच्या आहे, खूप जास्त बारीक कापायचा नाहीये. आता शेगडीवरती मी एक कुकर ठेवते, पातेलं ठेवलं तरी पण चालेल. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, अर्धा चमचा बारीक मीठ आणि एक वाटी फ्रेश मटार मी सोलून घेतलेला आहे तो टाकायचा. आता यामध्येच आपल्याला बटाट्याचे काप पण टाकायचे. आता यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे ना बटाटे आणि मटार शिजू द्यायचे. तोपर्यंत आता आपण मैदा भिजवून घेऊ. तर इथे मी ना 250 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा किंवा चिमूटभर मीठ टाकायचं आहे. त्यामध्येच आपल्याला 3 ते 4 चमचे साजूक तूप टाकायचं. तूप इथे मी गरम करून घेतलेलं नाहीये, गारच तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आहे ना पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप जास्त सैल हे पीठ ठेवायचं नाही. हे बघा अशा प्रकारे झालं पाहिजे. आता यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आणि आपले बटाटे मटार शिजला आहे की नाही बघू आपण. बटाटे वरती काढून आहे ना थोडेसे असे दाबून बघायचे, तर बटाटा पण शिजलेला आहे आणि आपले फ्रेश मटार पण छानपैकी मस्त शिजले गेले. आता यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचे. हे पाणी तुम्ही दुसऱ्या भाजीला वापरू शकता किंवा मग पीठ भिजवण्यासाठी पण वापरू शकता. आता शेगडीवरती एखादी कढई किंवा पॅन ठेवा, पण मी कुकरच ठेवला आहे. कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं, एखादा चमचाभर, जास्त तेलाचा इथे वापर करायचा नाहीये. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची. हे छान असं थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आलं लसणाचा उग्रपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, हे सर्व काही मसाले टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मंद गॅसवरती सर्व मसाले तेलामध्ये ना एखादा मिनिटभर परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण वाफवलेले बटाटे आणि फ्रेश मटार टाकायचे. तर त्यातलं सर्व काही पाणी काढून टाकलेलं आहे मी. सर्वात शेवटी यामध्ये बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे मिश्रण छान असं परतवून घ्यायचं. शेगडी बंद करून टाकायची आणि मॅशरच्या साहाय्याने सर्व बटाटे आणि मटारे ना मॅश करून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं. यामध्ये तुम्ही चाट मसालाही टाकू शकता, त्यामुळे अजून पण हे रोल ना चटपटी लागतात. आता ही भाजी आपल्याला एका ताटामध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे, कारण थोडंफार आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे.
तर भाजी थोडी थंड झाल्यानंतर आपल्याला याचे ना लांबट रोल बनवायचे आहे. तर अशा प्रकारे मी थोडंफार आहे ना पसरवून ठेवते, म्हणजे त्यातली गरम वाफ निघून जाईल आणि मिश्रण थोडंसं थंड होईल. चला तर आता हे मिश्रण थोडंफार आहे ना कोमट झालेलं आहे. याचे ना छोटे छोटे आपल्याला लांबट रोल बनवायचे. तर अशा प्रकारे हातावरतीच बनवायचे एवढ्याशा आकाराचे. सर्व काही मी आता बनवून घेते. सर्व बनवल्यानंतर आपल्याला याचं बाहेरचं कोटिंग बनवायचं आहे. तोपर्यंत मी इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण जो मैदा भिजवून ठेवलेला होता तो पण छान मस्त भिजलेला आहे. आता इथे पोळपाट घ्या किंवा मग चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे मी, त्यावरती छान असं मळून घ्या. आता पिठाचा एक गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर चपातीप्रमाणे तुम्ही ना लाटून घ्या, जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही लाटायची. आणि बाजूच्या कडा आहे ना त्या थोड्याशा कापून घ्यायच्या आहे. मधला आकार आहे ना चौकोनी झाला पाहिजे. याच्या मधोमध आपल्याला एक काप द्यायचा आहे, म्हणजे दोन पट्ट्या तयार होतील सारख्या आकाराच्या. आता यावरती आपल्याला मिश्रणाचा गोळा ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे ना याचा रोल करायचा. सर्वात शेवटी ना मैद्याची पेस्ट लावायची, म्हणजे रोल आहे ना उचकणार नाही तळताना. मैद्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि त्याची पेस्ट बनवली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हा रोल आहे ना तयार करून घेतलेला आहे. आता याच्या दोन्ही साईडला आपल्याला आहे ना मैद्याची पेस्ट लावायची आहे. रोलच्या दोन्ही पण बाजू आपल्याला ह्या मैद्याच्या पेस्टमध्ये ना थोड्या थोड्या बुडवायच्या आहे. तर अशा प्रकारे म्हणजे त्यातलं जे स्टफिंग आहे ना ते तळताना बाहेर येणार नाही. हे रोल तळताना तेल हलकं फुलकं गरम असावं, खूप जास्त कडकडीत तेलामध्ये रोल टाकायचे नाही, नाहीतर ते पटकन लाल होतील आणि नरम राहतील, कुरकुरीत बनणार नाही. आता मंद गॅसवरतीच आपल्याला हे रोल आहे ना सगळ्या बाजूने मस्त तळून घ्यायचे. तर काट्याचा चमचा असेल तर त्याने ना थोडेसे असे उलटपालट करायचे, म्हणजे व्यवस्थित ते तळल्या जातात. आणि चमच्याने झाऱ्याने पण करू शकता तुम्ही. तर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवरतीच तळायचे. खूप हाय फ्लेमवरती तळू नका, नाहीतर ते नरम होतील. आता इथे आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की ही रोल किती क्रिस्पी झालेले आहे. हातात पण तुम्हाला घेऊन दाखवते, तर खूप छान असा मस्त झालेला आहे. गरम गरम आलू मटर रोल तुम्ही सॉससोबत चटणीसोबत खाऊ शकतात. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला ही रेसिपी दाखवली. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्याच्या नवीन रेसिपीसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.